पहिलं बक्षीस आहे मानाची पैठणी आणि एक सन्मान.
राहुल निनाद आले भाऊजी सन्मान.
असणार आहे आणि कोणाच्या घरामध्ये जाणार ही मानाची पैठणी? कोणाच नाही येणार, टाळ्यांचा दोघांचा कार्यक्रम चालू होणार नाही. सगळ्या बहिणीने.
विसरून घरच्या चिंता, आनंद घेऊया हसण्याचा, ऐकून नवीन उखाणे, गोडवा वाढवू नात्यांचा, धमाल मस्ती नाच गाण्यांचा, हा सोहळा सजला मैत्रिणींचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला, हा खेळ रंगला, हा खेळ रंगला पैठणीचा.
हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा, हा खेळ रंगला पैठणीचा.